ए रोहित काय म्हणतोस, म्हण ए अवधूत दादा, मग तो म्हणाल ए अवधूत दादा, आणि नुसता बघतोयस काय, मला मार्क दे, दे मार्क मला.
हं.
ह्या मुलांनी अवघ्या महाराष्ट्राला एवढा लळा लावला आणि प्रत्येक म्हणजे मला असं वाटतं की सगळ्यांनी यांना आपलंसं करून घेतलं.
ॲक्चुअली. राइट.
प्रत्येकाला असं वाटायला लागलं की हा रोहित माझा मुलगा आहे, की ही की कार्तिकी माझी मुलगी आहे.
हं.
आज तुम्ही जर का बोलून आम्हाला इथे एक एपिसोड करताय त्या आठवणींवरती, तर नक्कीच नक्कीच हा इतिहास आहे. मराठी टेलिव्हिजन नॉन फिक्शनच्या संपूर्ण जर्नीमधलं एक माइलस्टोन ठरलेलं हे शेड्यूल आहे.
अ, जेव्हा आम्ही ऑडिशनला गेलो होतो ना, तेव्हा अ, वाटलं होतं की काहीतरी वेगळं घडणार आहे.
हं, हं.
कारण आम्ही जी मुलं ऐकत होतो त्याच्यातूनच समजत होतं की हे वेगळे आहेत काहीतरी.
मला असं वाटतं आम्ही पाच जण जेवढे लकी होत ना तेवढेच आम्ही कर्स्ड पण होतो, कारण त्याच लकीपणामुळे बाकीच्या मुलांकडे आणि बाकीच्या पॅरेंट्सकडे एक डायरेक्ट सुपर पॉवर आली की आमची मुलं एवढी मोठी होऊ शकतात किंवा आमची मुलं डायरेक्ट असं होऊ शकतात.
हं.
हे अद्भुत प्रवास आहे. आता आता तो सगळा नॉस्टॅल्जिया बाहेर होतोय, सगळेच बोलतायत. आणि लिटिल चॅम्प्सचं पर्व मला वाटतं ते पायनियर होतं, कारण त्या, त्या, त्यांचा इनोसन्स इतका लोकांना भिडत होता.
ॲक्चुअली.
पण त्यांनी टी आर पीचे उच्चांक मोडले होते त्यावेळेला.
हो हो.
ज्या वेळेला ते टेलिकास्ट व्हायचा, रस्ते सुनसान व्हायचे, लोक बाहेर पडायची नाहीत आणि बघाय
ॲक्चुअली.
मला अजूनही ही दंतकथाच वाटते, कारण आम्ही काहीच बघितलं नाही, म्हणजे आम्ही करत होतो ते, त्यामुळे
नाही,
नाही म्हणून तर चालू चॅनलला सांगितलं पुढे चालू ठेवा, चालू ठेवा, चालू ठेवा. आणि आता निखिल साने आणि आम्ही ज्यावेळेला भेटतो त्यावेळेला तो म्हणतो आपण ते नऊ महिन्यात का बंद केलं रे?
या सगळ्या प्रोसेसमध्ये म्हणजे बरेचसे किस्से घडलेले असणार आहेत, पण सगळ्यात जास्त त्रास कोण द्यायचा?
चला येतो.
<laughs>
<laughs> की गाण्याव्यतिरिक्त बाकी गोष्टींवरती फार फोकस आहे आजकाल, की गाणं संपल्यानंतर मग काय बोलायचं आणि कशा टिवल्या भावल्या करायच्या आणि मग असं आजकाल फार बघायला मिळतंय. पण सारेगमपची जेव्हा सुरुवात झाली तेव्हा मला असं वाटतं की ह्याचं श्रेय हे पूर्ण टीमला जायला पाहिजे.
हं.
लगजा गलेसारखी गाणी त्यावेळेला व्हायची, आता का नाही होतो? मग एका दाजीबा का होतात आणि मग आता नुसतं टो टो ओट्टो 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 एवढीच का होतं जीवनमान. <laughs> बरोबर आहे ना?
नाचले रंगले दंगले गुंगले तन मन गुण गुणले sa re ga ma pa sa re ga ma pa.
<laughs>